आपण पाहता दैनिक Vidarbha Satyajit live news. Mehkar तालुक्यातील खंडाळा देवी येथे जागृत असे जगदंबा मातेचं मंदिर आहे. आज 26 सप्टेंबर रोजी दैनिक Vidarbha Satyajit live न्यूजचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ व सहसंपादक गजानन बोरकर यांनी त्या ठिकाणी जाऊन मंदिराचा आढावा घेतला. या ठिकाणी काही भक्त मंडळींनी व मंदिराची देखरेख करणाऱ्या मंडळींनी सांगितलं की जवळपास 250-300 वर्षाच्या अगोदरची या ठिकाणी देवीची स्थापना झालेली माहिती आहे. काही मंडळी जवळपास 50 वर्षापासून देवीची पूजा अर्चा व त्या ठिकाणी व्यवस्था ठेवतात. जागृत देवस्थान असून नवसाला पावणारी देवी आहे. नवरात्र उत्सवामध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नवरात्र उत्सव साजरा करण्यात येतो. यात्रा मोठ्या प्रमाणात भरत असते. महाप्रसादाचं सुद्धा वाटप होतं. भाविकांची दररोज गर्दी वाढत आहे. मात्र मंदिराचे किंवा या ठिकाणी सभामंडप किंवा इतर काही कामे करण्यास आर्थिक अडचणी येत असल्याने दानशूर मंडळींनी सढळ हाताने मंदिराच्या कामासाठी मदत करण्याचे आवाहन यावेळी उपस्थित मंडळींनी केलं.
आपण पाहत आहात Vidarbha Satyajit live news. आज आपण आलो आहोत मेहकर तालुक्यातील खंडाळा देवी येथे. खंडाळा देवी येथे जगदंबा मातेचे जागृत आणि अतिशय म्हणजे ही जी आपल्यासोबत मंडळी आहे, ज्येष्ठ वरिष्ठ जी मंडळी आहे, त्यांच्या सांगण्यानुसार एक 250-300 वर्षाच्या अगोदरची देवीची स्थापना झालेली आहे. म्हणजे त्यांनासुद्धा माहीत नाही, त्यांचे आजोबा पंजोबा आणि अनेक कित्येक वर्षापासून या देवीची या ठिकाणी स्थापना झालेली आहे. नवसाला पावणारी आणि जागृत देवस्थान आहे. दरवर्षी नवरात्र उत्सवामध्ये 10 दिवस, 9 दिवस, 10 दिवस जवळपास अतिशय चांगला उत्सव या ठिकाणी मोठ्या प्रमाणात धार्मिक वातावरणात आणि संस्कृती जपणारी या ठिकाणी साजरा होतो. महाप्रसादाचे वाटप आणि मेहकर पंचक्रोशीतून तर नाही, पण बुलढाणा जिल्ह्यातून आणि जिल्ह्याच्या बाहेरूनसुद्धा अनेक भाविक भक्त दर्शनासाठी या ठिकाणी येत असतात. हळूहळू संस्थांची या ठिकाणी सुधारणा करण्यात येत आहे. ज्या भाविक भक्तांना जिथं कमतरता किंवा अडचणी किंवा सुधारणा होत आहे, पिण्याच्या पाण्याची टाकी बांधलेली आहे, स्टाईल टाकणं चालू आहे, अजून बाजूला एक मंदिर बांधणं चालू आहे. आणि जशी जशी एक अनुदान किंवा मदत येईल, हे खंडाळावासी त्यांच्या परीनं दरवर्षी मदत वर्गणी जमा करतातच, पण अजून दानशूर जर मंडळी काही आली तर या संस्थांचा इथून पुढेही चांगले होऊ शकते. आपण गावकऱ्याकडूनच आणि ज्या ठिकाणी या ठिकाणी देखरेख करतात मंदिराची दरवर्षी किंवा वर्षानुवर्षे जपणूक करतात त्यांच्याकडूनच आपण सविस्तर या ठिकाणची माहिती घेऊ. मंडळी रामराम.
काय नाव आपलं?
शामराव ज्ञानोजी मानघाले.
बर, काय सांगू शकता आपण देवीच्या बद्दल समजा?
आता जेव्हापासून आपल्याला कळते तेव्हापासून तर आपण सांगू शकतो, मागचं तर नाही सांगता येणार.
बर.
पण आज जवळजवळ 70 वर्षापासून आपल्याला साधारणतः या देवीचं कळते आणि जवळजवळ 50 वर्ष झाले आम्ही देवीची सेवा सारखी करतो.
कळते. बर. बर.
सचिवाचं काम मी करतो.
हो.
आणि या ठिकाणी दिवसेंदिवस सगळं प्रगतीपथावर चालू आहे.
बर.
नवरात्रामध्ये 10 दिवस किंवा 9 दिवस जसा जो कालावधी येईल तसा सकाळी 4 पासूनच भक्तगण दर्शनाला येतात, तर रात्री 10 वाजेपर्यंत सारखं राहते.
हो हो. 9 दिवस. हो हो. बर. दर्शनाला. बर.
आमची ही कमिटी या ठिकाणी सतर्क असते.
हां.
भक्तगणाची सेवा करण्यासाठी या ठिकाणी हजर राहतात. त्यांना काही त्रास होऊ नये म्हणून आम्ही पोलीस स्टेशनचे सुद्धा सहकार्य घेतो.
बर. हो.
आणि यात्रेच्या वेळेस या ठिकाणी फार मोठा भंडारा होतो.
बर.
जवळजवळ 15-16 पोत्याचा भंडारा या ठिकाणी केला जातो.
यात्रा कधी भरते?
यात्रा कार्तिक पौर्णिमा.
कार्तिक पौर्णिमा.
हो. आणि त्या दिवशी एवढी यात्रा भरते की ही समोरची सगळी जागा आम्हाला अपुरी पडते.
बर.
अशा प्रकारचं हे.
ठीक. मग आपण काय सांगू शकता? नाव काय आपलं?
राजेश मानगाले.
बर. काय सांगू शकता देवीबद्दल आपल्या?
काय देवीचा मग सरनं सांगितलं तेच.
बर.
आता आपलं वयच कमी आहे, त्याच्यामुळे कसं.
बर. आपलं काय नाव?
विष्णू शंकरराव मानगाले.
बर. काय आपल्या देवी संदर्भात?
हे काकांनी सांगितले तेच.
बर. मामा काय नाव आपलं?
रतन आसरूजी मानगाले.
बर. आपण काय सांगू शकाल?
जे आता आमच्या मास्तर साहेबांनी सांगितलं ते एकदम योग्य.
बर. बर.
सुभाष एकनाथ मानघाले.
बर. काही माहिती अजून?
ते माहिती गेला आम्हाला फक्त काही निधी एखादा द्यायला चालते, पण संस्था जास्तीत जास्त आम्ही तर सहकार्य चालूच आहे आमचं.
हो, समजा दानशूर लोकांनी यांनी किंवा सढळ हाताने मदत करावी म्हणजे आपल्याला मंदिराचं काम करता येईल मोठं, याच्यापेक्षा बी चांगलं.
मदत करा. हो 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 हो.
आपण काय सांगाल?
आमचं म्हणणं इथं भंडारा होते बा, त्याला स्वयंपाक करायला शेड नाही, एक शेडाची व्यवस्था करून द्या.
हो. बर. म्हणजे पाण्याची व्यवस्था आहे समजा.
पाण्याची व्यवस्था आहे, फक्त शेड नाही. स्वयंपाकाची कोणी लग्न कार्य काही नवस गिवस करते त्याची घाण होती, तर आमचा निधी कमी पडतो.
हां, शेड मध्ये बर.
एक मोठं शेड 400-500 लोक बसेल असा शेड पाहिजे.
बर. मामा, तुम्ही दानशूर लोकांना किंवा जे धार्मिक लोक आहेत हिंदू संस्कृतीमध्ये जे दानशूर भरपूर आहेत महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या बाहेरचे सुद्धा मंडळी आहे, त्यांना तुम्ही काय आवाहन करू शकता एक मदत म्हणून किंवा एक सहकार्य म्हणून, आणि ते देवस्थानच्या म्हणजे एक संस्कृती किंवा देवीच्या कामासाठी?
बरोबर. ज्यावेळेस हे मंदिर उभारणी करायची त्यावेळेस आम्ही पावती पुस्तकं घेऊन मेहकरमध्ये हिंडलो.
बर. बर.
ज्या ज्या लोकांनी आपापल्या परीनं सहकार्य केलं.
आपापल्या परीनं दिले तर. हो.
आता नवरात्रामध्ये या ठिकाणी आम्ही पावती पुस्तक ठेवतो.
बर. हो.
स्वखुशीने ज्यांनी जेवढीची पावती फाडली तेवढ्याची आम्ही फाडतो, कोणावर जबरदस्ती करत नाही की इतके द्या का तितके द्या.
हो.
आणि त्यानुसार आमचा हा निधी आहे तो आम्हाला अपुराच पडतो.
बरोबर आहे.
शासनाकडून काय आम्हाला अद्याप काही मिळालेलं नाही.
हो.
आणि भरभराट व्हावी या दृष्टी आमचा फार हे, पण हेतू असून उपयोग नाही.
जे धार्मिक पर्यटन स्थळ असतात शासनाच्या यादीमध्ये असतात, त्या यादीमध्ये आपलं नाव नाही का?
नाही.
नाही, त्याच्यात नाही.
बरं. त्याच्यासाठी काही पाठपुरावा केला होता का?
करायचं आम्हाला आता.
बरं, आता
आतापर्यंत आमचं रजिस्ट्रेशनच उशिरा झालं.
हां, त्याच्यामुळे थोडं वेळ लागला, म्हणजे भविष्यामध्ये करणार आहे तुम्ही समजा.
हो हो.
बरं.
हो हो.
बरं, तुमची किती लोकांची कार्यकारिणी आहे?
9 लोकांची.
9 लोकांची नाही? बरं, गावातून सहकार्य मिळते तुम्हाला?
हो, गावातून मिळते सहकार्य.
ठीक आहे. हे होते आपल्यासोबत मानघाली मंडळी आणि विश्वस्त मंडळी, म्हणजे संस्थांचे एक सदस्य, कार्यकारिणी, देखरेख करणारे, नियंत्रण करणारे. त्यांच्यावरती असं आलं की बाई नवसाला पावणारी देवी आहे आणि कित्येक वर्षापासून तिची स्थापना झालेली आहे. भाविक भक्त मोठ्या प्रमाणात दरवर्षी या ठिकाणी येत असतात आपापल्या परीने आणि नवरात्र उत्सव, दुसरे कार्तिक एकादशीला त्यांची मोठी यात्रा भरते आणि या ठिकाणी भक्तांसाठी थोडी व्यवस्था राहण्यासाठी किंवा बसण्यासाठी उन्हात अनात पाण्या पावसात पाहिजे तशी नाही आहे. म्हणजे जागा भरपूर आहे त्यांच्याजवळ, पण एक बांधण्यासाठी अनुदान किंवा मदतीची त्यांना आवश्यकता आहे. आणि एक स्वयंपाक म्हणजे भंडारा किंवा लग्न किंवा नवस असला तर या ठिकाणी स्वयंपाकाची व्यवस्था, एक सभामंडप म्हणा किंवा एक शेड म्हणा, एखाद्या दानशूरानं जर बांधून दिलं तर असं त्यांचं आव्हान आहे, तरी त्यांच्या पावत्या एक स्वखुशीनं जे लोक देतील ते चालू आहे प्रयत्न. तरी मी माझ्या चॅनलच्या वतीनं सर्वांना आवाहन करतो की आपल्याकडून जास्तीत जास्त, जास्त नाही पण फुलं फुलाची पाकळी या मंदिरासाठी प्रत्येकाने देण्याचा प्रयत्न करावा. राम राम.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे.
वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.